छत्रपती संभाजीनगरमध्ये एका माजी नगरसेवकाच्या सत्तावीस वर्षीय मुलानं गळफास लावून आत्महत्या केल्याच्या घटनेनं खळबळ उडाली. उस्मानपुरा भागात असलेल्या एकदंत अपार्टमेंटमध्ये मंगळवारी दुपारी ही घटना घडली. माझ्यामुळे झालेल्या त्रासाबद्दल सॉरी असं म्हणत त्याने सुसाईड नोट लिहिली. Dipesh Tanwani असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव. याबाबत मिळालेली माहिती अशी की Dipesh Tanwani हा माजी नगरसेवक Raju Tanwani यांचा मुलगा. दीपेशनं गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या फ्लॅटमध्ये एका सुसाईड नोट आढळून आली. इंग्रजीत ही नोट लिहिलेली असून त्यात म्हटलं की मी अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, कुटुंबातल्या सगळ्यांची काळजी घ्या. दीपेश गेल्या काही दिवसांपासून तणावात असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. तो एकदंत अपार्टमेंटमध्ये असलेल्या फ्लॅटमध्ये थांबला होता. शेवटचा फोन त्यानं आपल्या आईला केला होता. त्यानंतर त्याचा संपर्क काही झाला नव्हता. कुटुंबियांनी फोन केल्यानंतर संपर्क न झाल्यानं शेवटी त्यांनी एकदंत अपार्टमेंटमध्ये धाव घेतली. अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये दीपेशनं गळफास घेतल्याचं समजताच कुटुंबियांना धक्का बसला. यानंतर दीपेशच्या कुटुंबियांनी याची माहिती पोलिसांना दिली. घटनास्थळी पंचनामा केल्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. आता या प्रकरणामध्ये काय अपडेट येत आहेत, नेमकं दीपेशनं आत्महत्या का केली, या प्रकरणाचा खुलासा होणं अजून बाकी आहे.